Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. लाडकी बहीण योजनेचा निधी थकीत झाल्याने शिंदेसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घातला महिला बाल विकास अधिकाऱ्यांना घेराव. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे, जून आणि जुलै महिन्याच्या सन्मान निधी हजारो महिलांच्या खात्यात जमा न झाल्याने शिंदेगट शिवसेनेने आक्रमक भूमिका घेत प्रशासनाच्या या गलथान कारभाराविरोधात जिल्हा महिला व बालविकास कार्यालयाचे जिल्हा पर्यवेक्षक जाधव यांना घेराव घालून जाब विचारण्यात आला. दरम्यान अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळे जिल्ह्यातील हजारो भगिनी लाभापासून वंचित असल्याचा आरोप शिंदेसेनेने केलेला असून मागील 3 महिन्याची थकबाकी व चालू महिन्याचा निधी तात्काळ देण्यात यावा अशी मागणी शिंदेगट शिवसेनेने निवेदनाद्वारे केलेली आहे. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख मनोजभाऊ मोरे, महानगर प्रमुख संजय भाऊ वाल्हे, मनोजदादा कोडेकर, प्रवीण वाडलेकर यांच्यासह शिंदेसेनेचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.
ठिकाणी शिवसेनेच्या वतीने महिला बालकल्याण प्रकल्प अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं. गेल्या मे महिन्यापासून मे, जून, जुलै या काळामध्ये महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये आणि धुळे महानगरामध्ये त्याचा लाभ मिळालेला नाही आहे. परंतु शासनाने एक पत्र महिला बालकल्याणला या ठिकाणी दिलं होतं की ज्या महिलांना पैसे मिळत नसतील त्यांची पात्र तपासणी करून आम्हाला शासनाला त्या ठिकाणी अहवाल सादर करा. परंतु महिला प्रकल्प विभागाचे जे महिला विभागाचे जे दोघं कार्यालय आहे, या दोघं कार्यालयामध्ये अत्यंत उदासीनता या ठिकाणी आम्हाला दिसून आलेली आहे. अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी काम करायला तयार नाहीत आणि जर अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी काम करायला तयार नसतील तर ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जर पैसे मिळत नसतील तर याला जबाबदार कोण? महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी जी कल्याणकारी योजना महिलांना चालू केलेली आहे, या योजनेमुळे जो सन्मान निधी 1500 रुपये ज्या आमच्या महिला भगिनींना मिळतो त्या 1500 रुपयामुळे त्यांना जीवनाचा आधार त्या ठिकाणी मिळालेला आहे. पण प्रशासनाच्या या गलथान कारभारामुळे आज आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये आणि महानगरामध्ये हजारो भगिनी त्या ठिकाणी वंचित राहत आहे. आम्ही प्रशासनाला विनंती केली की ज्या काही अडचणी असतील त्याचा सर्वे करा आणि ज्या पात्र आमच्या भगिनी असतील त्यांना त्या ठिकाणी पात्र करून या ठिकाणी योजनेचा लाभ द्या. 8 ते 10 दिवसामध्ये जर यांनी सर्वे पूर्ण करून शासनाला अहवाल जर नाही दिला तर या दोघं कार्यालयावर या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन या ठिकाणी जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात येईल.